येनूर आजेरे सप्ताह निमित्तेती साकूड तांडेर माई आज सप्तारो भोग भंडारेरो कार्यक्रम आणि एक कार्यक्रम निमित्तेती आज भजनेरो कार्यक्रम आता आयोजित करणे आयो छ। ये कार्यक्रमेन आजेर सेवा करे सारू उपस्थित आदरणीय हरिभक्त परायण रामराव महाराज भाटेगावकर, आदरणीय हरिभक्त परायण सुखदेव महाराज गोरटेकर, हमार मामा हरिभक्त परायण गोविंद महाराज गारटेंबीकर, और बरोबर हरिभक्त परायण दत्ता महाराज घनाळकर, हरिभक्त परायण राजीव महाराज कपाटपिपरीकर, हनुमंत महाराज वांटाकळीकर आणि ये परिसरे माई आए हुए सब भक्तगण, भजन्या, ये परिसरे माई आए हुए सब मार याडी बेने, सगासेण, घनगोत सबेन नमन करतो हुयो म डॉक्टर देवीदास चव्हाण मोगरेकर, हल्ली मुकाम गंगाखेड, गंगाखेडेन म वैद्यकीय अधिकारी करन छू। ओर बरोबरच मार सह्याद्री हॉस्पिटल करन होतो हॉस्पिटल छ। भजन्या छेई, परंतु एक बोलेरो छंद आदरणीय भाटेगावकर महाराजेर योगाती लागो और बरोबरच हमार रामराव महाराज भाटेगावकर ये भी बोलेरो योगाती, ये छंदेर योगाती म बोलेरो प्रयत्न कर रो छू। म काई तमार नियोजनेम कोनी येतो, पण एक 10 मिनिट बोलेरो प्रयत्न करा आपण। होता। सेवा बणो ब्रह्मचारी रे, ऊ शक्ती गुरुदेव मा।
वा वा।
सेवा बणो ब्रह्मचारी रे, ऊ शक्ती गुरुदेव मा।
बोल, बोल।
हाते माई लगी देवी रे, उभो मंदिर बीच मा, पुरुषेर बणायो नारी रे, भर मुठी खादो जेर रे। गुरु प्रेमदास मार तुकारी, सेवा बणो अमर रे। बोलो सेवालाल महाराज की जय। संत रामराव महाराज की जय। हे गणपती गजानंद, तारे नामेरो भरो आनंद, यात बेठे जको गोविंद।
गणपती गजानंद, तारे नामेरो भरो आनंद, यात बेठे जको गोविंद।
हे गणपती गजानंद, गणपतीन हर्द करतो, आता काही वेळ छेई, परंतु बोलेरो प्रयत्न करा। समाजेर तळमळ, समाजेबद्दल बोलेर तळमळ, ओर बद्दल म मार रोजे प्रॅक्टिसेर माई म एक चार ते पाच पेशंट फुकट छोडू छु। जे दीन दुबळे छ, जेर कना आयन जायन पिसा छेई, जे गरीब वाटच, वो गरीबे कंती म फीस लूनी। आपण येच हातेती करेच आणि येच हातेती फेडेच। आब जो कोण काहीच कर्म, कर्म काही मन, कर्म आब ऑनलाईन हेगोच। ये आंगाडी जो कोण दादा करते ते पोतो फेटतो तो। परंतु आब जो कोण आपण उत्तर आयुष्य आंगाडी जवानी काळेम जे कर्या, जको बुढापणेम फेटरेचा, तो कर्म ऑनलाईन हेगोच। जसो मोबाईल पर आपण ऑनलाईन सब यूट्यूब हेगोच, सब चॅनल हेगे, गूगल पर सर्च करे, सब जगे माई माहिती मळच। वसो कर्म हाई ऑनलाईन हेगोच, आपण कर्मेती चमका। हाई केतो मा रामराव बापून हार्द करा। बापू रामराव समाजेरो देव। समाजेरो देव, ओ परकारो। बापू रामराव समाजेरो देव। धन धन ओ पुतळा रे माता। ए धन धन ओ परशुराम पिता। ए ओम जगदंबारी मूर्ती दिसत रे। ओ पर रे बाबा।
बापू
बापू रामराव जर ये जगेम न आतो, आपण सेवालाल महाराजेन दिटे कोनी। सेवालाल महाराज फक्त आख्यायिका सांभळाचा, सांभळी सुंभळाई वाते आपण समाज सांभळरो छो, परंतु सेवालाल महाराजेन सभेरो परिस्पर्श यो आणि वो परिस्पर्श योगाती आपण आज आता छा। सेवालाल महाराज, रामराव महाराज जर नाही रेतो तो रामराव महाराज जर न रेतो तो आपणेन मलाण कोनी रेतो, आपणेन सेवालाल मंदिर आणि याडी जगदंबार मंदिर ये तांडे तांडेम रेते कोनी। आई केतो वो काई दुखियारो दुख मिटायो।
वाह भाई वाह हो।
ए वंधवा बाईरी झोळी हलायो।
बोल भाई बोल।
ए ऊच वरो चमत्कार है।
बापू रामराव तो परसरो बाबा, बापू रामराव।
ए बापू रामराव बापून आपण हात करताणी म मार वाणीन आतच विराम देवाळो छू। या रे, या रे सेवा भाया।
या रे, या रे सेवा भाया।
ए तोन परसण यादी माया।
तोन परसण यादी माया। अरे तोन याणू लागो रे सेवा भाऊ। ए रामा राजी।
जय सेवालाल, जय सेवालाल। आतेर।